गेल्या काही दिवसांपासून अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने सुट्टी घेतल्याचं चित्र दिसत असतानाच आजपासून मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने पुन्हा सुरुवात केलेली आहे. पावसाने पुन्हा हजेरी लावलेली आहे. याचबरोबर हवामान खात्याने सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे. पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अलर्ट अनेक जिल्ह्यांमध्ये जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे, इथून पुढे कसं वातावरण असणार आहे, जून महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत की हवामान खात्याने नेमकं काय म्हटलेलं आहे. हवामान खात्याने एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे आणि म्हटलेलं आहे की कोकण गोवा जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील घाट भागात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याने हे सुद्धा सांगितलेलं आहे की दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, हलका ते मध्यम पाऊस आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले काही जिल्हे, याचबरोबर कोकण गोवा जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातल्या घाटपट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत की नेमकी भारताची वातावरणाची काय स्थिती असणार आहे. तर या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघतोय की इकडे बे ऑफ बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात वारे दिसून येत आहेत, ढग दिसून येत आहेत. कमी दाबाचा पट्टा इथे बे ऑफ बंगालमध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला दिसून येतोय आणि या वाऱ्यांचा, या ढगांचा कुठेतरी महाराष्ट्रावर परिणाम होऊ शकतो असं सुद्धा या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो. इथे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचा हा मॅप आहे आणि यात स्पष्टपणे दिसून येतंय की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये कुठेतरी या कमी दाबाच्या पट्ट्याचा बे ऑफ बंगालवर तयार होत असलेल्या या ढगांचा, या चक्राकार वाऱ्यांचा कुठेतरी इथे सुद्धा परिणाम दिसून येतोय. इथे अनेक जिल्ह्यांमध्ये ढग दाटलेले दिसून येत आहेत. याचबरोबर बारा जून नंतर पण पुन्हा एकदा जोरात मान्सूनची हजेरी महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये लागू शकते असं सुद्धा अंदाज हवामान खात्यातून वर्तवला जातोय. अनेक हवामान तज्ज्ञांकडून हे सांगण्यात येत आहे. अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक कमी दाबाचा पट्टा तयार होऊ शकतो आणि त्याचा परिणाम म्हणून बारा जून नंतर मुसळधार पाऊस महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पडू शकतो असं सुद्धा हवामान तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. आता याचा परिणाम म्हणून इथून पुढचे दिवस कसे असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात हवामान खात्याने कोणता अलर्ट जारी केलेला आहे हे सुद्धा आपण या इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत. ही आजची इमेज आहे, आजचा हा आजच्या तारखेचा हा मॅप आहे आणि या मॅपमध्ये आपण बघतोय इकडे विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि कोकणाच्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. यामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर ठाण्याचा परिसर आहे, पुणे आहे, पुण्याचा घाट परिसर आहे, इकडे खाली कोल्हापुरातला घाटाचा पट्टा आहे, याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, त्याच्या खालोखाल अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, याचबरोबर इकडे गोंदिया, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने आज अंदाज दिलेला होता. यानुसार तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण स्पष्टपणे पाहू शकतो. उद्याचा हा मॅप आहे आणि उद्या सुद्धा विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये उद्या सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यात विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांचा समावेश तर आहे, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे आणि उद्या सुद्धा कोकणातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असं हे मॅप दर्शवतंय. यामध्ये मुंबईचा सुद्धा समावेश आहे. याचबरोबर पुण्यात उद्या सुद्धा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. या मॅपमध्ये स्पष्टपणे बघतोय की जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडे ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, याचबरोबर सातारा, साताराचा जो घाटाचा पट्टा आहे, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे परवा वातावरणाची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा जाणून घेणं, समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परवा सुद्धा म्हणजे सहा तारखेला सुद्धा विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम आणि अकोला विदर्भातल्या या पट्ट्यामध्ये परवा पाऊस पडू शकतो. याचबरोबर नाशिकचा घाटाचा पट्टा आहे, नाशिक जिल्हा, अहमदनगर, ठाणे, रायगड, मुंबई, पुणे, पुणेचा घाटाचा परिसर, सातारा, साताराचा घाटाचा परिसर, याचबरोबर बीड आणि मराठवाड्यातल्या आणखी काही जिल्ह्यांमध्ये सहा तारखेला सुद्धा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने दर्शवलेलं आहे. त्यानंतर सात तारखेला काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. सात तारखेला मुंबई, पुणे आणि कोकण पट्ट्यामध्ये पाऊस नसणार आहे, मात्र सात तारखेला सुद्धा विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असं या मॅपच्या माध्यमातून आपण स्पष्टपणे बघू शकतो. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यात चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, इकडे उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, त्याच्या खालोखाल संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी या अशा संपूर्ण पट्ट्यामध्ये सात तारखेला पाऊस पडण्याची शक्यता, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर आठ तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे. आठ तारखेला सुद्धा विदर्भातल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड या संपूर्ण पट्ट्यामध्ये आठ तारखेला सुद्धा पाऊस पडू शकतो. विजांच्या कडकडाटासह या पट्ट्यामध्ये पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. त्यामुळे गरज असेल तरच घरातून बाहेर पडा आणि अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस कसे असणार आहेत ते आपण मॅपच्या माध्यमातून हवामान खात्याने दिलेल्या या सतर्कतेच्या इशाऱ्याच्या माध्यमातून आणि सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, मग ते वेदर रिपोर्ट संदर्भात असतील, बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यासंदर्भात असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आत्ता तुमच्या इथे तुमच्या जिल्ह्यात नेमकं वातावरण कसं आहे हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.